मंडळी, मूळ सात बेटांमध्ये विखुरलेल्या असलेल्या आपल्या मुंबईची स्वतःची अशी एक गोष्ट आहे. ती जुनी मुंबई आजच्या पिढीला दाखवण्याचा प्रयत्न हा डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाकडून होताना दिसतोय. भायखळ्यातील राणीबाग परिसरात असलेल्या या वास्तूचं नूतनीकरण करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते त्या वास्तूचं लोकार्पणही करण्यात आलं. त्यामुळे गेल्या चार वर्षांपासून बंद असलेलं संग्रहालय पुन्हा सुरू झालंय. परत आमच्या प्रतिनिधीनं घेतलेला या संग्रहालयाच्या वास्तूचा आढावा.
समकालीन मुंबई कशी होती हे दाखवण्यासाठी मी आज आपल्याला एका संग्रहालयामध्ये आणलेलं आहे आणि हे संग्रहालय आहे भाऊ दाजी लाड संग्रहालय. एकूणच मागील काही दिवसांपासून या भाऊ दाजी लाड संग्रहालयाचं नूतनीकरण सुरू होतं आणि त्यामुळे मागील एक चार ते पाच वर्षापासून हे संग्रहालय आपल्याला बंद स्वरूपात पाहायला मिळालं. एकूणच मुंबईतलं सर्वात जुनं असं हे संग्रहालय आहे. जर का देशातलं पाहिलं तर सगळ्यात जुन्यापैकी तिसरं संग्रहालय आहे की हे सगळ्यात जुनं आहे. एकूणच अठराशे एक्कावन्नमध्ये भरलेल्या जागतिक प्रदर्शनाच्या निमित्तानं मुंबईतील या संग्रहालयाची संकल्पना उदयास आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतरच एकूणच मुंबई कशा प्रकारे त्या काळात होती हे दाखवण्याचा प्रयत्न या संग्रहालयाच्या माध्यमातून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते याचं उद्घाटन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण इथे जर का पाहायचं तर काही नक्षीकाम देखील आपल्याला इथं पाहायला मिळतात जे त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच एकोणीसशे एकोणीस आणि वीस सेंचुरीच्या मधात शतकात ह्या सगळ्या गोष्टी बनवण्यात आलेल्या होत्या आणि कशा प्रकारे मुंबई त्या वेळी होती हे दाखवण्याचा प्रयत्न या संपूर्ण संग्रहालयाच्या माध्यमातून आपल्याला होताना दिसतोय. त्यामुळे तुम्ही जर वीर जिजामाता उद्यान राणीच्या बागेत येणार असाल तर या संग्रहालयाला नक्कीच भेट द्या. कॅमेरामॅन अजित शिवतरकरसह अभिषेक फळ, ABP maza, Mumbai.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.